नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 5 जुलै 2025. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 13 जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर 8 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला कोकणातील भागामधील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, गोवा, कोल्हापूर घाटमाथा, सातारा घाटमाथा तसेच नाशिक या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तर जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा या 8 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, हिंगोली आणि लातूर या जिल्ह्यात स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन कुठेतरी हलक्या पावसाच्या सरी तुरळक भागातच कोसळतील अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवली आहे. तर अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.